सासवड येथील पालखी तळावर महायुतीच्या वतीनं जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी बोलताना विजय शिवतारे यांनी स्वतःसाठी काहीही मागितलं नसून जनतेसाठी सर्व काही मागितल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. हे सरकार बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आहे. कोविडच्या काळामध्ये स्थगित केलेली कामं पुन्हा सुरू केली आहेत. पुरंदरमधील IT park, गुंजवणीच्या पाण्याचा प्रश्न तात्काळ मंजूर केला जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. हे सरकार तुमचं आहे, आपल्या सर्वांचं आहे. हा मुख्यमंत्री तुमचा आहे. सर्वसामान्यांमधून जेव्हा एखादा व्यक्ती मुख्यमंत्री होतो तेव्हा त्याला तरुणांच्या, शेतकरी बांधवांच्या, आपल्या माता भगिनींच्या सर्वांच्या समस्या माहिती असतात. उंटाहून शेळ्या हाकणाऱ्यातले आम्ही नाही, फील्डवर उतरून काम करणाऱ्यातले आम्ही आहोत, असं मुख्यमंत्री शिंदे बोलताना म्हणाले.
2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेतला. माझ्या महिला भगिनी इकडे आहेत, महिला सक्षमीकरणाचा निर्णय आपण घेतला. आज लेक लाडकी लखपती योजना आपण केली. महिला बचत गटाला सक्षम करण्याचा निर्णय घेतला. एसटी मध्ये 50% सवलत दिली. आता एसटीत प्रवास करतात ना माता भगिनी आमच्या, 50% आपल्या पतिदेवाला सांगतात, आपल्या मालकाला सांगतात, मी बाजारहाट करून येते जाऊन अर्ध्या तिकिटामध्ये, आणि आपल्याला अर्ध्या
ही निवडणूक देशाची आहे, देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. 10 वर्षापूर्वी देशात भ्रष्टाचार, बॉम्बस्फोट होतो, पण गेल्या 10 वर्षात असं काही प्रकरण झालं नाही. जे मागील 60 वर्षात झाले नाही ते 10 वर्षात झाले. विकासाची सगळी कामं या 10 वर्षात झाली असल्याचं ते म्हणाले.
मोबदले घेतले तर तोंड कशी पडायला लागेल. आणि मग मी जेव्हा रस्त्यावर उतरलो, लोकांमध्ये गेलो, त्यांना म्हणालो काय पाहिजे तुम्हाला? ते म्हणाले आमची बागायती जमीन आहे, आमची चांगली जमीन आहे, सुपीक जमीन आहे. त्यांना सांगितलं तुम्ही 2 एकर जमीन इथे आम्हाला दिली तर तुम्ही 4-5 एकर जमीन दुसरीकडे घ्याल, अशा प्रकारचा मोबदला आम्ही देणार. आणि मग गेलं 5 पट दिल्यानंतर स्वतः मी एका ठिकाणी बुलढाणावर, तो म्हणाले तुमच्या सरकारने इतरही प्रकल्प केले पण आम्हाला पैसे मिळाले नाही. मी म्हणालो बघा त्याच्याशी मला काही संबंध मला जोडू नका, पण हा प्रकल्पामध्ये मी आता तुम्हाला सांगितल्यानंतर खरेदी खत केल्यानंतर 2 ते 3 तासामध्ये तुमच्या खात्यात RTGS ने पैसे येतील. ते म्हणाले काय भरोसा? म्हणाले तुम्ही साक्षीदार.